लय शांत वातावरण आहे. मी तर पहिल्यांदा आलोय राव इथं, मला माहित पण नव्हतं ही अशी जागा आहे म्हणून. आता कर्व आहे जास्त, जर का नीट गाडीत असेल ना तरच यायला लागतं इथून. आणि इथं गाडी पार्किंग लावायला लागते. हे मंदिर आहे. बरोबर खेडमध्ये आलोय आणि या साईडला पाऊस अजिबात नाहीये. आमच्या इकडे पाऊस आहे थोडाफार आहे, पण इकडे तर अजिबात नाही हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजले अडीच. आज माझा प्लॅन होता कोरेगडला जायचा, पण मी सकाळी लवकर काय उठलो नाही. तर पेठला एक स्पॉट आहे, मला एकाने सांगितलं होतं इंस्टाग्रामवर, सौरांगीचा डोंगर आहे एक दत्त महाराजांचं, ते चाललो आता आम्ही. आपल्यासोबत बनू दादा आहे, रितेश दादा, मी बरोबर खेडमध्ये आलोय आणि या साईडला पाऊस अजिबात नाहीये. आमच्या इकडे पाऊस आहे थोडाफार आहे, पण इकडे तर अजिबात नाही हो. ते नाशिक हायवे आहे, इथून साधारण नाशिक एक साधारण एक दोनशे किलोमीटर आहे, दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर, आणि संगमनेर एक दीडशे किलोमीटर आहे. पण इथून साधारण आपल्याला जायला आहे ना फक्त दोन तास लागतात, एवढं रोड भारी आहे इथं. हा पुणे नाशिकचे. आता बाई दुसरे पुणा बँगलोरच्या कम्पेअर केलं ना ते किती पट भारी. आता इथून जुन्नर जवळपास सत्तर किलोमीटर आहे, पण जुन्नरला पण एक तासाभरात जाते या रोडनी. आता वर वर गेलो ना आपल्याला खेडचा घाट लागन, तिथून पुढे लागन आपल्याला पेठ. आता आम्ही ना खेडच्या घाटात क्रॉस केलाय आणि वर आलोय. या घाटाने वर आलो ना, इथे एक नवीन हॉटेल झाले, त्याची कॉफी पिऊ म्हणलं, कॉ कॉफी पिऊन जाऊन. तीन वाजले साधारण राव. इथून पण साधारण आपल्याला वीस तीस किलोमीटर येणार आहे.
इथून पण साधारण वीस तीस किलोमीटर अंतर आहे ते चौरा सौरांग्या डोंगर. आता मी पहिल्यांदा चाललेलो आहे, पण यावेळेस पाऊस कमी आहे नेमका. चांगलं ग्रीनरी वाटते. ड्रोन फुटेज घेतलं मी, त्याला कलर एडिटिंग करून चांगलं ठेवायला लागेल. मी ट्राय तर करतोय आता मी. रोखी केला डिस्टंट असा पडशील ना कमरवर जाशील अरे. कसं आहे खतरो के खिलाडी.
बापरे, बोललो होतं सगळं.
कुठे शिकला स्टंट?
बापरे, हे खतरो के खिलाडी सीझन वन.
भाई मजा आया.
उलट जाऊ बिंगलं ना ते. ए
शाबाश बेटा.
अरे ते जर उलट बिंगलं ना येड्या, डोकं डोकं पडत रे.
तुम्हाला मस्ती खेळायची.
काय काय
सायरन सायरन मारला सायरन. ए चला लवकर. अरे काय येडा.
अरे उठू का काय, उडी मारू का मला
आता आम्ही इथं कॉफी घेतली आम्ही तिघांनी. पै तीन कॉफी आहे बिसलरी, एकशे दहा रुपये झाले आमचे. पण रेट पण लय स्वस्त आहे. मी आता जस्ट चेक केलं यांचा मेनू कार्ड, ज्या हिशोबात बांधलंय ना त्यांनी त्याच्यात तर लय कमी रेट आहे.
हॉटेल मोक्ष सही इंटेरियर आहे, सही इंटेरियर.
नाही काय नाही का, फॅमिली सोबत यायला चांगली जागा आहे मग हे हॉटेल खरं आमच्या इथं पाहिजे होतं, लय चाललं असतं.
कशी पण यार.
आज गेलं ना हॉटेलमध्ये असं वाटतंय कुठेतरी चांगल्या ठिकाणी आलं, एवढं वा- भारी वाईब येते. आपल्याला येतो ना पेठमध्ये जायचं इथं थोडं पेठ गाव आहे. पेठ मग आत गेलं ना, नाही ना पुढून आहे.
गावाला पावलेलं आहे. इथूनच जायचंय ना?
पेठ आत गेला ना तो तिकडे डोंगर दिसतो एक सरळ.
या गाव काय?
हो, हा डोंगर जायचं आपल्याला.
हा, आपल्याला जायचंय कुठं?
तिथं मंदिर आहे.
त्यामुळे मंदिर आहे.
पुन्हा नाशिक हायवे, इथून एक पेठ गाव आहे, तिथून आपल्याला जायचं आत. तिथून आत गेलं ना मग याच रोडने सरळ सरळ लेफ्ट लायचं आणि मग लागेल तिकडे आपल्या पुढं. इथून साधारण एक तर तीन किलोमीटर दाखवते, तीन ते चार किलोमीटर दाखवते.
इथून गेट आहे, अह, पूर्ण टर्न आहे इथं, जास्त कर्व आहे जास्त. जर का नीट गाडी येत असेल ना तरच यायला लागतं इथून. आणि इथं गाडी पार्किंग लावायला लागते. हे मंदिर आहे. काय आलं? चला. हो, इथं दत्ताचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो आत मंदिर कसं आहे. एकदम टिकडी मंदिर आहे पूर्ण. ड्रोन ड्रोन शॉटमध्ये दिसन आता. हवा लय त्याच्यामुळे एवढं स्टेबल नव्हतं राहत राव, लवकर फिरत नाही डोंगर आपला ड्रोन. पण जेवढं दाखवायचं तेवढं दाखवलं मी आता. हॉल आहे इथं मंदिराचा, इथं मूर्ती आहे दत्तांची. आणि इकडं इकडं काय, इकडून असं प्रदक्षिणा मारायला वाटतं, असं रावण प्रदक्षिणा मारायला आहे इथं. आणि मेन मंदिर आहे एकदम टेकडाव मंदिर आहे रोई, जास्त लोक येत नाही. तसा दत्ताचा वार आहे ना गुरुवारचा असतो, म्हणजे गुरुवारचे जास्त लोक असतात इथल्या. का आता काकांनी सांगितलं आम्हाला. एकदम शांतता आहे रे, कोण नसतं बा. याला अख्ख्या डोंगरावर कोण एकच मंदिर आहे. हा तो तो आहे ना तो पुणा नाशिक हायवे तो दिसतोय, एक मिनिट दाखवतो. हो, तो पुणा नाशिक हायवे, तिथून पण हे मंदिर दिसतं, कारण उंच डोंगरावर आहे एक एकदम. आहे. इकडून स- संपूर्ण जागा अख्खा प्रदेश दिसतो बघ ना, एकदम क्लिअर दिसतं अख्खं चारी बाजूला. अं, इथं आहे ना मी पाणी फाउंडेशनच्या वेळेस होतो ना त्यावेळेस चरे मारायचं आम्ही, असे डोंगरांवर चरे मारायचं. आणि ना इथं असे तलाव बांधलेले. तलाव म्हणजे कसं जे नॅचरल उतार आहे ना ते पाणी अडवलं, इथं पाणी अडवलंय, परत इथं अडवलं, तिथं अडवलं, असं अडीच अडीच आहे ना खाली ज- जमिनीमध्ये ना नॅचरल पाण्याचे स्तर वाढतं आणि सगळं पाणी बघा ह्या प्रत्येक भागात तेच करण्यात आलेलं आहे. अहो तिथं पण आहे, तिथं पण आहे, तिथं पण आहे, बऱ्याच ठिकाणी असे पाझर तलाव असे ना टाईप बांधलेले आहे छोटे छोटे, आणि सगळं पाणी कलेक्ट होऊन ना अख्खं अं, तिथं जाते. अहो, इथं सगळं पाणी कलेक्ट होऊन इथं थांबतं अख्खं. खेडचा जुना घाट आहे ना तिथून अख्खं पाणी दिसायचं आहे पहिलं, तेच पाणी वाटतं ते अख्खं.
हे पाणी फाउंडेशनच्या वेळेस बरंच काम केलेलं आहे आम्ही. ते काम इथं मला पहिल्यांदा असं दिसलं राव, कारण या भागात पाण्याची कमतरता जास्त असते ना, त्यामुळे असे कामं करण्यात आलेली आहे. आता तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट पण याला अनुदान देतं माहिती आहे का. हम्म आणि हे काम आहे हे सगळ्यात जास्त बरं का, ह्याच्यामुळं पाणी सगळ्यात जास्त जिरतं खाली, ह्याच्यामुळं त्याच्यामुळं ते गॅबियन बंधारे नाही का, पाझर तलाव असे बरेच असतात. हे आम्हाला पहिल्यांदा दिसलं आबा, कारण हे आम्ही करायचं बीड, उस्मानाबाद, जालना, औरंगाबाद आणि नगरमध्ये असतं हे. बीडमध्ये तर आम्ही लेख वाटलो होतो, एक एक महिना होतो बीडमध्ये. हा ना, सगळ्या डोंगरावर चरे मारले तिकडं, जास्त मारलं नाही, चांगलं काम केले. लय शांत वातावरण आहे. आता इकडं पाऊस पडायचं की तेव्हा इकडं जरा पाऊस पडतोय वाटतं इकडं, पण इकडं काय नाही, इकडं मोकळं अख्खं एकदम शांतता आहे रे इकडं. मी तर पहिल्यांदा आलोय राव इथं, मला माहित पण नव्हतं ही अशी जागा आहे म्हणून. आता हे प्रणय दादा दररोज दर गुरुवारी येतो इथं दत्तांच्या पाया पडायला. मी तर पहिल्यांदा बघतोय हे डोंगर. हायवेवर लय वेळा दिसायचं बरं का, असं डोंगर काहीतरी मंदिर बिंदिर आहे नाही का, पण एवढं काही नाही लक्ष नाही दिलं. हे तर पुढे गेलं ना अजून एक आहे ना मंदिर, अशी दुर्बीण पण आहे घोडेगावला, असं मंदिर डोंगर आहे आणि त्याच्यावर दुर्बीण आहे डायरेक्ट, लय मोठी, ते पण जाऊ आपण एकदा, एवढीच हाईटला. आणि हो लय जबरदस्त दिसतंय. आणि हाच रोड आहे ना घोडेगाव जुन्नर मार्गे जातो, म्हणजे पेठमधून गेला ना सरळ घोडेगावला पण जातो, जुन्नरला पण जातो. मग आज गोडेगावमध्ये उतरलं की डायरेक्ट भीमाशंकरला पण. दोन तीन हा सगळ्यात जुना रूट आहे, अं, पुणे नाशिक व्हायच्या आधी असं मला वाटतंय. कारण कसं चेंज होतो बघा लगेच. हो इथं की अख्खं भरले हे असं दिसतंय ना दुःख दुःख, हे संपूर्ण पाऊस आहे हा. आता आयफोन मध्ये जरा थोडा जरा इनहॅन्स करते कलरिंग, पण हा अख्खा पाऊस आहे बघा, हे पडतोय ना अख्खा पाऊस आहे. आणि या साईडला अजिबात पाऊस नाही जात, हो क्लिअर आहे. हा
चला.
या रोड जरा रिस्की बघ जरा, पण आर सी सी केलेलं आहे बरं का
वरला फोटो अरे मी बळेन नाही गाडी.
रोड आहे ना, आर सी सी केले आहेत, पण आहे ना नीट चालवलं तर ठीक, नाही डायरेक्ट खाली जाईल. आता सावकाशवर जास्त कर्व आहे इथं, sharp turn sharp turn.
Two thousand years later.
त्या साईडला सौरांगे मंदिर आहे इथं, हो इथं इथे. आणि आम्ही आता इथं आलो, तिथं कॉफी घेतली तिथं पहिली जाताना तेच थांबलो होतो कॉफी घ्यायला, आणि थोडं बर्फी घेतली इथून. नवीन झालंय दुकान इथं, ते कलाकंद घेतले, कलाकंद बाई भारी आहे राव कलाकंद. शंभर रुपयाला हे, शंभर रुपयाला एक पॅकेट, दोन घेतल्यात मी घरी खायला. तर दादा लागतं ना, त्याला आवडतं असलं कलाकंदचं. जाताना बघितलं होतं मी, म्हणलं जाताना जाऊ मग. चला जाऊ घरी डायरेक्ट. जवळपास सहा वाजले आले आता, साडेपाच वाजले वाटतं आता. किती वाजले? अं, पाच वाजून अठरा मिनिटं आलेत. चला.